हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे सांबर बनवणार आहे. त्यासाठी मी हे भाजीपाला घेतलेला आहे काही. यामध्ये मी घेतलेला आहे आलू, बैंगन, भोपळा आणि एक टमाटर घेतलेला आहे. थोडीशी अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. घरच्या घरी सांबर बनवायचं आहे. खूप छान टेस्टी असं लागते हे. यामध्ये शेवग्याची शेंगाही टाकू शकता. माझ्याजवळ अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकलेलं नाही आहे. टोमॅटोचं साल काढून घ्यायचे आहे किंवा टोमॅटो आपण बारीक कापून टाकलं ना तरी ते यामध्ये एकजीव होते. मी हे बनवलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे, पण मी ते पाणी काढलेलं नाही, त्यामुळे मी हे मॅश करून घेतलेलं आहे. पावभाजीच्या स्टँडनं मॅश करून घेतलेलं आहे. आता मी याला तडका देणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे राई, जिरा, कढीपत्ता. हे छान तडतडू द्यायचं आहे. आणि मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. लसण आणि जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं मी यामध्ये हिंग टाकलेलं आहे. माझे सर्व व्हिडिओ साधे असतात, त्याच्यामुळे मला जास्त फार काही यामधलं एडिटिंगमधलं नॉलेज नाही आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मला बनवता येईल मी त्या पद्धतीने बनवते. पण प्लीज तुम्ही मला खरंच सपोर्ट करा आणि तुमचा एक सबस्क्राईब किंवा एक लाईक माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे मसाला शिजण्यासाठी. हे बघा, हे छान झालेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे. सांबर तर खूप पातळ असते, पण हे घट्ट कसं काय, कारण की मी घरी बनवते आणि एवढं पातळ घरी कुणी खात नाही, त्यामुळे मी थोडंसं असं थिक बनवलेलं आहे. आणि मी कढई थोडीशी छोटी घेतलेली आहे, त्यामुळे आता यामध्ये पाणी ॲड करणं कठीण आहे, तरी मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करते. बस, यावर आता यामध्ये पाणी जाणार नाही आणि हे बरोबर बनलेलं आहे, ना घट्ट आहे ना पातळ आहे, खूप छान बनलेलं आहे. यामध्ये आता सांबर मसाला टाकत आहे. सांबर मसाला मी टाकून घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सांबर बनवताना सांबर मसाला खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याशिवाय टेस्ट येत नाही सांबरला. आणि आता यामध्ये टाकणार आहे मी कोथिंबीर. जर तुमच्याजवळ आणखीन काही फळभाजी असेल, बीट टाकू शकता तुम्ही यामध्ये, गाजर टाकू शकता. हे सर्व भाजीपाला तुम्ही यामध्ये टाकून खूप छान घरच्या घरी सांबर बनवू.